साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. राहुरी येथे मराठा बहुउद्देशीय संस्था संचलित मराठा एकीकरण समिती आणि जिजाऊंच्या लेकी समूहाच्या वतीनं राहुरी येथील छत्रपती चौक या ठिकाणी महाराष्ट्राचे आराध्य दैव छत्रपती शिवाजी महाराज यांचा साडेतीनशेवा राज्याभिषेक सोहळा मोठ्या आनंदात आणि जल्लोषात संपन्न झालाय. याप्रसंगी मराठा बहुउद्देशीय संस्थेचे संस्थापक अध्यक्ष देवेंद्र लांबे, कोषागार प्रमुख संदीप गाडे, संघटक सतीश घुले तसेच अशोक तनपुरे, बलराज पाटील, रोहित नालकर, महेंद्र शेळके, अविनाश क्षीरसागर आदी या ठिकाणी हजर होते. याप्रसंगी जिजाऊंच्या लेखी समूहाच्या प्रमुख वर्षा लांबे म्हणाल्यात की गेल्या पाच वर्षांपासून राहुरी येथील छत्रपती चौक या ठिकाणी शिवराज्याभिषेक सोहळा साजरा होतोय. कोरोना काळामध्ये संचारबंदी असल्यामुळे शिवशंभू प्रेमींना राज्याभिषेक सोहळ्यासाठी रायगड किल्ला इथे जाता येत नव्हतं. त्या काळामध्ये मराठा बहुउद्देशीय संस्था संचलित मराठा एकीकरण समितीच्या सदस्यांनी राज्याभिषेक सोहळा राहुरी इथे साजरा करण्याचा निर्णय घेतला. शिवराज्याभिषेक सोहळा साजरा करण्याचा मान हा जिजाऊंच्या लेखी समूहाला असतो. महिला या कार्यक्रमाची मोठ्या आतुरतेनं वाट बघत असतात. समाजामध्ये राजमाता जिजाऊ यांच्या विचारांमुळे महिलांना आज मान सन्मान मिळतोय. महापुरुषांच्या विचारांचा उत्सव साजरा करण्यासाठी महिलांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवणं गरजेचं आहे, असं वर्षा लांबे यांनी म्हटलंय. याप्रसंगी जिजाऊंच्या लेखी ग्रुपच्या ज्योती नालकर, संगीता दरंदले, विद्या अरगडे तसेच निलिमा कारखिले, त्रिवेणी भोंगळ, मनीषा डोंगरे, सिंधू तनपुरे, चैताली सोमवते तसेच श्रेया रहाणे तसेच श्रेया शहाणे, विद्या धनेकर, मराठा एकीकरणचे रवींद्र कदम, अण्णासाहेब तोडमल, शिवाजी थोरात, सुमित तनपुरे, देवेंद्र जाधव, विजय कोहकडे, कैलास तनपुरे, विनायक बाठे, मधुकर घाडगे, अशोक तुपे, सोमनाथ धुमाळ, अनिल पेरणे, दिनेश झावरे, शिवाजी तनपुरे, अनिल दरंदले, विलास थोरात, अभिजित काळे, किरण पाटील, अरुण निमसे, अशोक कदम, मेजर नामदेव वाडेकर तसेच सागर ताकटे, जालिंदर कोहकडे, संजय पोपळघट, शेखर सुडके, गणेश वांडेकर आदी या ठिकाणी हजर होते. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.